मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मोफत फॉर्म नोंदणी शिबिराला प्रचंड प्रतिसाद, साडेचार हजारपेक्षा जास्त महिलांची नोंदणी. सुमनताई खाडे यांनी उपस्थित राहून महिलांशी संवाद साधला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू कार्यालय तसेच ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महिलांची धावपळ उडाली होती आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा तसेच महिलांचे होणारी वणवण थांबावी यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे मोफत फॉर्म नोंदणी शिबिराचे आयोजन पालकमंत्री जनसंपर्क कार्यालय येथे केले आणि या मोफत फॉर्म नोंदणी शिबिराला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून तीन दिवसात सुमारे साडेचार हजारपेक्षा जास्त महिलांनी फॉर्म नोंदणी केलेली आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी आज शिबिरामध्ये भेट देऊन महिलांशी संवाद साधला आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती देऊन त्यांना मार्गदर्शन केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.